ए उठा उठा भिडाशा वर जेवायला.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, SM goat farm चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. शेळीपालन एकूण किती शेळ्या आहेत बघा.
SM goat farm.
अशा तऱ्हेनं त्यांनी शेड मारलेलं आहे. हे सिमेंटचं पत्र आहेत मित्रांनो. हे बघा, हे सिमेंटचा खांब आहे. एकदम कमी खर्चात चांगलं नियोजन केलेलं आहे. साईडने अशा रीतीने जाळी मारलेली आहे.
मोरे जेवायला की काय असतं आमच्या तवा काय आहे?
कमी खर्चात शेड आज त्यांनी उभं केलेलं आहे. कमी बजेटमध्ये शेळीपालन हा व्यवसाय
म्हाताऱ्याला नेलेलं काय
चालू करण्यात येतो किंवा चालू केला जातो. जास्त खर्च करण्याची पण काय आवश्यकता नाही.
ए, आणाय भात.
हे बघा, हे 5 लाहोर आहेत, मेंढ्यांची 5 पिल्लं आहेत. आता उन्हाच्या शेळ्या रमत करत बसलेल्या आहेत. सकाळचा त्यांना चारा टाकलेला होता. शेड बघून घ्या मित्रांनो.
मोरे दर्शन द्यायचे आमच्या दर्शन.
आणि हे पिल्लं आहेत मित्रांनो शेळ्यांची, 17 पिल्लं आहेत. हे पिल्लं त्यांना वेगळ्या जागेत बंदिस्त करावं लागतं. वेगळ्या जागेत बंदिस्त केलं म्हणजे ते शेळ्यांच्या काशीमध्ये सारखे पिण्यासाठी धडपडत नसतात. आणि शेळ्यामध्ये जर सोडले तर वारंवार वारंवार काशीमध्ये जाऊन शेळ्यांना चारा खाण्यासाठी ते अडथळा निर्माण करतात. त्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीनं बंदिस्त करावं लागतं. त्यांचा वेगळा कप्पा तयार केलेला आहे.
हे 2-2 महिन्याचे पिल्लं आहेत मित्रांनो. हे बघा. बघा, हे अशा प्रकारे कॅल्शियमचा खडा बांधलेला आहे. ते कॅल्शियमचा खडा चाटत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.